शादी करते हैं। क्यों बेटियां बोझ होती है क्या? टेंथ तक पढ़ाई करो, उसके बाद शादी। तो मुझे लोगों को ये बताना है कि यहाँ हमारी गर्ल्स भी कुछ कर सकती है, कुछ बन सकती है, उन्हें पढ़ाओ, आप आगे बढ़ो।
सोलापूर शहरात गणेश उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. याच पार्श्वभूमीवर बेडरपूल जय शीतलादेवी तरुण मंडळाने एका अनोख्या रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलं आहे, ज्याने सर्वांचे लक्ष वेधलंय. सोलापूर शहरातील बेडरपूल जय शीतलादेवी तरुण मंडळाच्या वतीने आयोजित रांगोळी स्पर्धेत चिमुकल्या मुलींसह महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विशेष म्हणजे या स्पर्धेत साकारण्यात आलेल्या रांगोळ्यामधून मुली वाचवा, देश वाचवा, शांतीचा संदेश आणि सर्जिकल स्ट्राईक यासारख्या सामाजिक आणि प्रेरणादायी थीम्सवर आधारित संदेश देण्यात आले आहेत. या उपक्रमाने समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला असून सर्व स्तरातून याचे कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष अभिमन्यू लक्ष्मण चौधरी, उपाध्यक्ष लक्ष्मण लगेवाले, सचिन किसन मनसावाले, खजिनदार गोविंद मनसावाले, सहखजिनदार प्रेम जंपले, तसेच अर्जुन चौधरी, राजेश कजाकवाले, सुनील कजाकवाले, संदीप परदेशी आणि आकाश लगेवाले यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. या स्पर्धेने सोलापूरच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वातावरणात नवचैतन्य निर्माण केलं आहे. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या वतीने या प्रेरणादायी उपक्रमाचे अभिनंदन. अधिक अशा बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
अ, तो मेरा नाम समीक्षा है, मैं नाइन्थ क्लास में पढ़ती हूँ. तो आज यहाँ पे गम- गणपति के फेस्टिवल की तरफ से रंगोली का कंपटीशन था. तो मेरा थीम है कि मुझे गर्ल्स के बारे में थोड़ा सा रिस्पेक्ट दिलाना है गर्ल्स को, क्योंकि हाँ, बेटियां बोझ नहीं होती, उनकी शादी जल्दी मत करो. बाल विवाह को मुक्त, मतलब बाल विवाह मुक्त भारत हमें बनाना है. सो मैं एक ही संदेश देना चाहूंगी, आप गर्ल्स को बचाइए, उन्हें पढ़ाइए और उनकी शादी उन्हें खुद से डिसाइड करने दीजिए. आप उनके ऊपर जोर जबरदस्ती मत कीजिए.
ये मिशन सिंदूर मई दो हज़ार पच्चीस में भारतीय सेना, वायुसेना के बीच में बनाया गया था. इस मिशन का नाम शहीद पीड़ित सैनिकों की पत्नियों के नाम पर चुना गया था. इस नाम का, मिशन का नाम, यही मुझे कहना है.
ये सब्जेक्ट आपने चुना है क्या मंडल ने आपको दिया था, ये सब्जेक्ट निकाला है?
नहीं नहीं, मैं खुद मेरे मन से निकाला है.
ऑपरेशन सिंदूर आपको मन से ही?
हाँ.
क्या लगता है, नंबर आएगा आपका?
कुछ आंदे नहीं आंदे, इस शहीदों के लिए इसमें निकाल दी मैं.
मेरा नाम विद्या अर्जुन चौधरी है, मैं सोलापुर जिले से बोल रही हूँ. मेरा ये रांगोली काढने का सिर्फ एक ही मकसद मकसद है कि स्वच्छता बनी रहे और हमारे सोलापुर में स्वच्छता रहे, अच्छे रहे और हमारे यहाँ पे रोगराई कम हो. स्वच्छता जितनी होगी उतनी रोगराई रोगराई जो है वो कम होगी और हमारा जो परिसर है वो गंदा नहीं होना चाहिए. इससे ज्यादा बीमारियों को आमंत्रण किया जा रहा है. जिस जिस तरह से स्वच्छता कम हो जाएगी, उस तरह से बीमारियां, रोगराई भी कम हो जाएगी.
जय शीतला देवी तरुण मंडळातर्फे आम्ही अ, दरवर्षी अ, समाजकार्य करण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहोत. अ, तरी ह्या वर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. आप, आम, आपल्या भागातील अ, वीस वीस अ, वीस पंचवीस मुलं आणि महिलांनी या रांगोळी स्पर्धेचे स्पर्धेत भाग घेतलेला आहे. आणि आमच्या मंडळातर्फे परत अ, आम्ही तीन तीन बक्षीस काढतो. अ, प्रथम अ, पारितोषिक एकवीसशे रु अ, दो- एकवीसशे रुपये आणि द्वितीय पंधराशे रुपये आणि प- तृतीय बक्षीस एक हजार एक रुपये, अशाप्रमाणे आम्ही दरवर्षी हे काढतो. आणि आमच्या मंडळात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सजीव देखाव्याचे पण आयोजन करण्यात आलेले आहे आणि ते बाल लैंगिक अत्याचार म्हणून आम्ही त्या सजीव देखाव्याचं उ- उद्घाटन संध्याकाळी सात वाजता करणार आहे. आणि अ, ह्या वर्षी सर्व गणेश भक्तांनी विसर्जन मि- मिरवणुकीत शांत आणि संयम कायद्याचे पालन करून, तंतोतंत पालन करून, पारंपरिक वाद्य असेल किंवा शासनाने दिलेले दोन अ, चार स्पीकर त्यांच्या मर्यादे डेसिबल पंच्याहत्तर डेसिबलच्या खाली वाजून त्यांना सहकार्य करून कायद्याचे पालन करावे.